विटा पोलीस ठाणे इथं कार्यरत असलेल्या दलित महिला पोलीस कर्मचाऱ्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आणि तिला न्याय मिळावा या मागणीसाठी विविध आंबेडकरवादी संघटनांच्या वतीनं शुक्रवारी जोरदार चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर आंदोलकांनी शहरातील मुख्य रस्त्यावर ठिय्या देत वाहतूक ठप्प केली. या आंदोलनात महिलांसह युवकांचा मोठा सहभाग होता. कार्यकर्त्यांनी अन्यायाविरोधात जोरदार घोषणा दिल्या आणि संबंधित अधिकारी व दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. या ठिकाणी संघटनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आपली भूमिका मांडली. संबंधित प्रकरणातील विशाल कुंभार यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा यासाठी आंबेडकर चळवळीतील संघटना आक्रमक झाल्या होत्या. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी आंदोलनस्थळी येऊन दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असं आश्वासन आंदोलकांना दिल्यानंतर हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आले. परंतु विटा येथील आंदोलन जरी स्थगित केलं गेलं असलं तरी येत्या काही दिवसात जर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला नाही तर जिल्हाभर आंदोलन उभारण्याचा इशारा आंबेडकर चळवळीतील संघटनांनी दिला आहे.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज आपण गेलेल्या परवा दिवशी जे आपण निवेदन दिलं होतं 4 दिवसापूर्वी, त्या अनुषंगानं आपण त्यांना सांगितलं होतं की ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा 4 दिवसापूर्वी. त्या अनुषंगानं आम्ही आज विटा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, सर्व समाज बांधव तिथं उपस्थित राहून ज्या कांबळे मॅडमवरती शनिवारी जो अन्याय झाला त्या अनुषंगानं आम्ही मोर्चा काढला. ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा ही आमची प्रमुख मागणी होती 4 दिवसापूर्वी प्रशासनानं, पण 4 दिवसाने यांनी 4 दिवसापर्यंत अजून कुठलीही कारवाई केली नाही. आज आम्हाला सांगतात की ॲडिशनल SP येणार आहेत, तपास करतील आणि त्यानंतर दाखल करू. आमची आता काय होतोय तपास आम्ही बघणार आहे 1-2 दिवस. यानंतर आमची सर्व महिला घेऊन राज्य महिला आयोगाकडे आम्ही तक्रार करणार आहे आणि आमच्या महिलेला, महिला कर्मचारी कांबळे मॅडम यांच्यावरती जो अन्याय झाला आहे त्याच्यावरती न्याय मिळाला पाहिजे. आणि आता ह्याच्यानंतर हे उग्र आंदोलन चालूच राहणार आहे. उद्या परवा आटपाडीला होणार आहे, त्यानंतर कडेगावला होणार आहे, परत पलूसला होणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्या महिला कर्मचाऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही, सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, समाज बांधव कदापि गप्प बसणार नाहीत.
आज गेले 4 दिवस झालं विटा शहर असो व सांगली जिल्हा असो, आज महाराष्ट्रभर ह्या बातमीचा उधाण होत आहे की वकील आणि पोलिसांमधील वाद. खरं तर पाहायला गेलं तर वकिलांनी एक फेक नेरेटिव्ह पसरून ह्या जिल्ह्यामध्ये एक वेगळीच दिशाभूल लोकांची केली होती की माझ्यावरती पोलिसांनी अन्याय केला आणि मला घरातून फरफडत नेऊन अक्षरशः मला मारण्यात आले असं लोकांच्या समोर त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून असा फेक नेरेटिव्ह पसरवला होता आणि फेक नेरेटिव्ह हा आमच्या संघटनेकडे आला असता आम्ही ह्याची चौकशी केली असता आम्हाला असं समजलं गेलं की या वकिलांनी आधीच आमच्या त्यावेळच्या स्क्वॉडच्या प्रमुख म्हटलं तर चालेल, आमच्या PSI Kamble madam ह्या प्रमुख होत्या. त्या प्रमुख मॅडम असताना त्यावेळी तिथं ज्यावेळी कोम्बिंग ऑपरेशन होतं त्या ऑपरेशनच्या ठिकाणी गेले असता त्या मॅडमना अर्वाच्य भाषेत तू कोण, तुझी म्हणजे तुझी जात काय, तुमचं नाव काय असं विचारणा करून त्या मॅडमला गलिच्छ स्वरूपात वागणूक देऊन, हीन वागणूक देऊन त्या मॅडमला तिथं अपमानास्पद करण्यात आलं. आणि आज गेली 4 ते 5 दिवस झालं आमच्या विविध संघटना आज आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या तालुक्यात संघटना येऊन आम्ही आज DYSPंना भेटतोय, DYSPंचं मार्गदर्शन घेतोय. पण आज मला खरंच कळालेलं नाही की हे DYSP खरंच या गोष्टीला न्याय देतील का? आजपर्यंत आम्ही बघतोय तर फक्त आम्हाला आश्वासन भेटत आहेत. आज आम्ही एवढ्या मोठ्या स्वरूपात आंदोलन करून सकट आम्हाला फक्त आश्वासनावर जाता येतंय.